आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
बोराटवाडी येथील नवीन ग्रामपंचायत इमारत बांधकामाचे भूमिपूजन ग्रामपंचायत सदस्या सौ रोहिणी सुनील गाडे, सौ बेबी शिवाजी जाधव, सौ मंगल बापूराव पवार, सौ संगीता रमेश भुजबळ यांच्यासह गावातील माता भगिनींच्या शुभ हस्ते करण्यात आले. हनुमान मंदिर बांधकामाचे भूमिपूजन विद्यमान सरपंच शशिकांत जाधव, माजी सरपंच वामन जाधव, माननीय सरपंच आप्पासाहेब बोराटे, माजी उपसरपंच संजय गाडे, माननीय society chairman Hirabhau Gade, vice chairman Jijaram Gade, ग्रामपंचायत सदस्य सुनील पवार, ज्ञानदेव बोराटे, संतोष गोरे, किरण गोरे, ग्रामपंचायत पदाधिकारी, शासकीय अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी, मान्यवर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. हनुमान मंदिराचे व ग्रामपंचायत इमारतीचे काम जलद गतीने पूर्ण करून सुसज्ज अशी इमारत आपल्या गावच्या नागरिकांच्या सेवेसाठी उपलब्ध होणार आहे आणि या ठिकाणीच तलाठी कार्यालयासाठी प्रामुख्याने निधी मंजूर करण्यात आला असून त्याचेही काम सुरू होईल असे जयकुमार गोरे भाऊ यांनी सांगितले. माननीय श्री वामन जाधव यांनी गावच्या वतीने त्यांचे स्वागत करून विशेष प्रयत्नातून ग्रामपंचायत इमारत, हनुमान मंदिर व तलाठी कार्यालयासाठी निधी उपलब्ध केल्याबद्दल सत्कार केला. बोराटवाडी गावचे प्रगतशील शेतकरी प्रथमेश गाडे यांनी या कार्यक्रमात शेतकऱ्यांना अवघ्या एक रुपये पीक विम्याचा निर्णय, शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यासाठी योजना, मागेल त्याला सौरपंप, सौरपंप योजना, प्रति लिटर दुधाला पाच रुपये थेट अनुदान असे शेतकरी हिताचे निर्णय घेतल्याबद्दल महायुती सरकारचे व आमदार माननीय श्री जयकुमार गोरे यांचे आभार मानले. तसेच महिला बचत गट तालुका अध्यक्षा सौ रेखा संजय गाडे आणि अंगणवाडी सेविका सौ गाडे व सौ गोरे यांनी नारी शक्तीचा सन्मान करणाऱ्या रिपीट तसेच महिला बचत गट तालुका अध्यक्षा सौ रेखा संजय गाडे आणि अंगणवाडी सेविका सौ गाडे व सौ गोरे यांनी नारी शक्तीचा सन्मान करणाऱ्या योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महाराष्ट्रातील सर्वच प्रवर्गातील मुलींना उच्च शिक्षण मोफत, लेक लाडकी योजना, कन्या अपत्य जन्माला आल्यापासून ते अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत थेट खात्यात टप्प्याटप्प्याने एक लाख जमा, महिलांना एस टी मोफत, गॅस सिलेंडर मोफत, वडिलांच्या नावासोबत आईचे नाव जोडण्याचा निर्णय, आशा सेविका, अंगणवाडी सेविका मानधन वाढ अशा विविध योजनांबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रातील महायुती सरकारचे आभार मानून आमदार जयकुमार गोरे भाऊ यांचे स्वागत व सत्कार केला. भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी बजरंग जाधव, संतोष बोराटे, प्रकाश गाडे, काकासाहेब खरात, बाळासाहेब गाडे, दादा गाडे, सुनील पवार, राजू पवार, सुरेश जाधव, बाबूराव गाडे बोडके, बोराटवाडी गावचे ग्रामस्थ व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी माननीय श्री आप्पासाहेब बोराटे यांनी सर्वांचे आभार मानले.